मी मनापासून आभार व्यक्त करणार आहोत स्वर्गवासी किशनराव मानकिले स्वर्गवासी राणे साहेब आदरणीय स्वर्गवासी आमदार सन्मान्य बेंडे साहेब शिवाजीराव दादा त्याप्रमाणे सन्माननीय नांदळे गुरुजी असतील या सगळ्या लोकांनी जे रोग लावलं होतं किंवा आमचा चंद्रशेखर असेल धर्मवीर संस्थेचा या सर्व लोकांनी अनेक वेळा या धोरण दौऱ्याचं नेतृत्व केलेलं आहे आणि मधल्या काळामध्ये एक छोटासा कार्यकर्ता ज्यांनी शिवसेनेची टिंकल केली म्हटलं की, की पॅनल उभं करता येणार नाही ना यांना तर सर्वांची पातळी काय यांनी आधी पॅनलचं उभं करून दाखवावं मी आपल्याला ही तपभ आहे तपनेश्वराची मी त्यांच्या साक्षीने सांगतो की आम्ही छत्रपती शिवरायांना मानणारी माणसं आम्ही त्यांचे मावळे एकदा आव्हान दिल्यानंतर शिवभक्त मागे जात नाही सर्वसामान्य जनतेने पॅनल सुद्धा उभं केलं आम्ही नाम मात्र आहोत पण जर मन्सरवासीया हे पॅनल सुद्धा उभं करून दाखवलं आणि मन्सर हा छत्रपती शिवरायांचा भगवा ध्वज जो अनेक वर्ष मनसरच्या नगरपालिके फडकत आलेला आहे त्याला उत्तर सुद्धा माझ्या जनतेने दिलं मी मनसरवासियांच्या छान नसत व्हायला आलोय आणि माझ्या जनतेने माझ्या मंचरकरांनी जो विश्वास आमच्यावर दाखवला आहे त्या विश्वासासाठी आम्ही निश्चितपणे पात्र राहू लोकनियुक्त नगराध्यक्षा आमच्या भगिनी सौभाग्यवती हो राजेंद्रताई दत्तात्रय दादळे या निवडून आलेले आहेत दत्ता गांजळे यांचं तळागळात असलेलं काम करोना मध्ये केले त्यांनी स्वतःच्या जीवापुरी लोकांची जी सेवा आणि संकट मोचन म्हणून त्यांची खरं ओळख या समाजामध्ये आहे मी चार विजय दिले त्या उत्तरच्या बाजूला बा। उत्तर पुणे बाजूला हा बा। आजपर्यंत शिवसेनेचा सगळ्यात मोठा विजय आहे आम्ही चाकण जिंकली खेळ जिंकली मंचाण जिंकली आणि शिव भाजपा सुद्धा हे विजय घड चालू राहील आणि हे विजय घड जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा भगवा फडकेल आम्ही सेवेचे मानकरी आहोत आम्ही पालखीचे भोई आहोत आम्ही जमिनीवर उभा राहून हा विनम्रपणे हा यशाचा जो आहे ध्वज हा विनम्रपणे स्वीकारतो नम्रपणे या विजयाला आम्ही मान्य करतो जनतेने जो विजय आमच्या हातात दिला त्याला अतिशय नम्रपणे स्वीकारून कुणावर टीका नाही कुणाला आव्हान नाही आमची जनतेने दिलेल्या आमच्या हातामध्ये जी ताकद आहे ती ताकद मात्र जनतेच्या विश्वासाला पात्र ठेवून तो विकासाचा अजेंडा होतो तिथून मागच्या काळामध्ये एकनाथ शिंदेसाहेबांनी जेवढा विकास केला मंत्र करासाठी त्याच्यापेक्षा अजून हजारो कोटीने विकास करून द्यायची जबाबदारी शिवसेनेची मताचा सन्मान केला जाईल आणि सगळ्या नगरसेवकांना बरोबर घेऊन आमच्या नगराध्यक्ष महोदया चांगलं काम करतील हा विश्वास मला आहे निवडणूक संपली विनोद संपला निवडणूक संपली राजकारणातील सभीकरण संपली आपण पुन्हा एकत्र येऊ विकास करू मनसरला पुढे घेऊन जाऊ कुठलेही राजकीय मतमत राहणार नाही आणि कालची निवडणूक आजच्या आपल्याला संपली हातात हात दा घालून मनसरचा झेंडा विकासाचा या जिल्ह्यापुढे जिल्ह्यामध्ये पुढे जाऊ एवढा विश्वास देतो आणि पुन्हा एकदा हे मस्तक मनसरकरांच्या छंदावर त्या ठिकाणी प्रणाम करत आहे आणि दिलेल्या या भगव्या ध्वजाला समोर ठेवून आपल्याला विकासाची साक्षी देतो आम्ही सगळे शिवसेना परिवार जिल्हाध्यक्ष आहेत आमचे शहर प्रमुख आहेत आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत तालुका प्रमुख असेल आमची युवासेना असेल महिला आघाडी असेल ही सगळी जी आमची लोक आहेत हे शेवटपणे काम करतील जिद्दीने पुढे आम्ही जाऊ लहर डरकर नौका पार नाही होती और कोशिश करणे वालो की कमी हात होणार नाही आम्ही हार होऊन देणार नाही आणि जल्य त्याच्याने आम्ही त्या भगव्याचं संरक्षण करू आणि आमच्या प्रेरणादायी लोकांचा सन्मान आम्ही कायम ठेवू मंजरकरांना पुन्हा धन्यवादांची आणि यशस्वी असलेल्या आमच्या विजयाची शबासकीची थाप मंजरकरांच्या उठवतो जय शिवराज